हे कोणाचे आहेत मामा? काय सांगायला किंमत?
याची 1.10.
बर बर, कामाला पक्के आहेत?
हा, कामाला पक्की.
1,10,000. उभाट्या चालत असतील, मोठ्या राशीत दिसाले तयार.
उभाट्या चाललो.
फोटो का तुमची फोटो काढतो, फोटो.
हा, कोण्या गावचे आहेत?
कोलंबी.
कोलंबी तर जवळच आहे तुम्हाला, 7-8 किलोमीटर. पायानं आणल्या की वाहनात?
नाही, गाडी टेम्पो आणले.
टेम्पोतच आणल्या. बरं, बेजारी केलं नाही बैलाची, आहे की नाही? हां, काय जमून देसाल की चॅनलच्या मारून गिरायकाल तर?
हो, देऊ की जमून देऊ.
काय नंबर सांगायला?
95 79 97 51 44.
हा, 95 हा 79 हा 51 44.
79 97 51 44.
ठीक आहे, धन्यवाद दादा, द्या जमून. दादा हे कोणाचे आहेत?
आपलेच आहेत.
तेही तुमचेच आहेत. दोन जोड्या आणल्या, व्यापारी दिसायला कोलंबीकर.
व्यापारी नाही हो, शेतकरी आहो आम्ही.
हा, बर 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 बर. का बरं आता रबीचे सीझन आहे, बैल काय कुलाल्या ट्रॅक्टरनं करता रबी?
हा, ट्रॅक्टर.
बर बर, कोळपाय गिळपाय लागतात म्हणून घेतलेत पेरणीच्या टायमला.
हो.
मित्र बघा, एकदम पायाला निर्मळ, आता खडे असे पद्मच्याचे चांगले आहेत, पाय फे खुराला चांगले आहेत, एकदम उंचीला सारख्या. दादा हे दाताला कशा आहेत?
दाताला 4-2 आहेत.
4 दात 2 दात सारख्या उंचीचे, कुठलंही त्याच्या पाठीवर कुठलंही बी काही असा बट्टा नसलेले जनावर चांगले दिसाले. टाचलांडे शेपटीला, मागलच्या पायाला चांगले दिसाले, सारखा तांबडा जोड आहे दादाचा. दादा काय किंमत सांगायला यायची?
याचे 1.15.
1,15,000. बरं, आता तुमचा तेच नंबर आहे, कंटिन्यू करू त्याच्यामध्ये मोबाईल नंबर.
तेच नंबर.
हा, गाव बी तुमचं सांगितलं आहे. बरं, चॅनलच्या माध्यमातून आलं गिऱ्हाईक तर द्या जमून, बरी आहे जोडी तुमची. हो, हे होय दादा तुमचे. बरं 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 बरं. कशा आहेत दाताला?
दाताला आदत आहे.
सगळेच उभं राहा की तुम्ही जेवढे जण आहात तेवढे, त्याला काय आदत आहे तर.
आदत.
बरं बरं, कोणतं गाव म्हणल्या?
छत्री शेळगाव.
छत्री शेळगाव.
हा, इथलं.
बरं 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 बरं, शेळगाव छत्री. काय सांगली मला किंमत?
1.5.
1,05,000. कामाला धरले याला दोन्ही कोण देव मान्य दिसाले दादा.
हा, धरले.
दोन्ही कोण आहे की एक कोण आहे?
दोन्ही.
दोन्ही कोण आहे, चांगला आहे घ्यायसारखा बैल. हे पोटाला भांडा आहे का?
नाही नाही, थोडा.
हा, दिसायला की जरा. हा, दिसायला पोटाला भांडा, कुठलाही गोम भवरा काही बट्टा बाकीचा काही नाही.
काय नाही.
दादा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर द्या जमून.
हा,
कोणा कोणा कामाला धरल्या?
सगळ्याच कामाला धरले.
हो, सगळे म्हणजे कामात नाव सांगा की बैलगाडी.
नांगोर, बैलगाडी.
हा हा हा, बरं बरं, बैलगाडी, कोळपे, नांगर सगळ्या कामाला धरले. ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मामा हे तुमची होय जोडी मागलचे? बर बर, हे जोड चांगलं. हा, एक तुमचेच होईत काय?
हा, आमच्याच होईल.
बाबा मोठे व्यापारी दिसायला.
व्यापारी.
बरं, यायचे काय सांगितले?
एक 1.10.
बरं, हे शिंगाला भाशिंगाला सारखा जोड लावल्या हुडकून.
सारखा मेळा.
बरं बरं बरं, हे सारखा मेळ घेतलेला आहे की लावलेला आहे मामा?
हा, घेतलेला.
घेतलाय की लावल्या? बरं बरं, एका जागचा जोड होय की फोडून लावल्या? सारखा मेळ सरासरी एका जागी भेटणार, तुम्ही लावल्या.
लावावं लागते.
हां बरोबर, यायच्याही जमून द्या गिरायकाला चॅनलच्या माध्यमातून तर. ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद धन्यवाद.
सगळं झालंय मामा तुमच्या व्हिडिओमध्ये बघा. हा, हे कोणाचे आहेत मागले तांबडे, मोठे तांबडे? बर बर, हे तांबडे यूट्यूब बळीराजा चॅनल 4488 यूट्यूब. हे मामा कोणा गावचे आहेत?
लवगाव.
लोहगाव कुठे येते? नरसीच्या पलीकडचं लोहगाव, माणिकराव लोहगाव जिल्हा परिषद सदस्य. बरं बरं बरं. काय किंमत सांगायला?
1.5.
1,05,000. बर बर. कामाला तर सगळ्या धरलेले दिसालेत, मोठ्या मापाचे बैल दिसालेत. बर बर बर. दादा काय नंबर सांगता तुमचा मोबाईल नंबर?
90 11 19 56 32.
90 11 19 56 32.
56 32.
मागाला जोड कोणाचा आहे? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर द्या जमून. ते जोड बरं दिसायला पण मालक नाही इथं. हा, मोठं टायर गाडीला चलायसारखी दिसालेत बैल. ठीक आहे, धन्यवाद दादा. अशा पद्धतीनं हे बघा संकरित गाय सुद्धा आलेली आहे मित्रांनो बैल बाजारात. दादा पहिला रुकारवड होय संकरित विलय काय? विलय खाली झाले काय? विलय काय? हा हा हा. काय दिलंय? गोरं दिलंय काय? सला कधी येईल?
गेल्या बुधवारी.
गेल्या बुधवारी. किती द्याली दूध?
8 दिवस.
नाही, दूध किती द्याली?
दूध कमीत कमी 3 देते.
3 लिटर दुधाची गाय आली मित्रांनो या ठिकाणी, संकरित आहे. मामा 35% आहे काय? 25%. बरं, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
92 84 10
92 84 10 52.
52.
बरं, काय किंमत सांगायला?
याची 60 सांगायला, काहीतरी कमी करून देतो म्हणा.
बर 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 बर. जमून द्या मग आल्यावर गिरायक.
हो. कधी या
या ठिकाणी चॅनलला चालू आहे. हो, या ठिकाणी हो का शेतकऱ्याच्या फराळची सुद्धा सोय आहे, नाश्त्याची. तर केळीचा गाडा आहे. मामा कसं डझन द्यायला? हो मामा, कसं डझन द्यायला? 60 रुपये, 50 रुपये बराच भाव आहे आमदा केळीला. बघा बरं, नाश्त्याची सोय केल्या शेतकऱ्याच्या, चांगले काम केल्या मामा तुम्ही गाडा केळीचा लावून. या ठिकाणी बघा चहा पाण्याची सुद्धा सोय आहे, टेंट टाकून शेतकऱ्याचे. मामा सिंगल गोरा आहे, लागवणीचा भाई? लागवणीचा. विकाय आणलाय की लागवणीला आणलाय?
दोन्ही बी आणले.
बर बर. बाजारात लागवण झाली, लागवण हो जा, विक्री झाली तर विक्री करण्यासाठी आणला. चॅनलला टाकाय तुमचा गोरा मस्त दिसालाय. आदत आहे, किती वर्षाचा आहे?
हो.
किती महिन्याचा आहे?
2 वर्ष, 1.5 वर्ष.
1.5 वर्षाचा आहे समजा. हे काय घेता लागवणीला दाम?
500.
500 रुपये एका लागवणीला. काय किंमत सांगायला वळूची?
45,000.
45,000. एकदम टाप आहे, खांदा फिंदा उचलून आहे, पडका नाही, काय नाही, भाशिंगा चांगला आहे, पाठीवर कुठलाही बी याला हे नाही. मामा जर कोणी शेतकरी कसाय घेतला तर देणार हा समजा, कसाय म्हणजे नाही शेतीला वापराय घेतला तर देणार हा, विक्रीला आलं तर देणार हा. काय नंबर तुमचा, मोबाईल नंबर?
9665.
9665.
99.
99.
0016.
0016. कोणत्या गावचा आहे म्हणलं?
आळंदी.
आळंदी कुठे येते?
इथे,
कोणता कारखाना? शंकरनगर म्हणजे देगलूर बिलोलीमधून आल्या तुम्ही. बर बर बर, बाजूच्या मतदारसंघातून. ठीक आहे. या ठिकाणी सुद्धा एक वळू आणि गावरान गाईचा इकडे असा बाजार दिसत आहे मित्रांनो. या ठिकाणी हे बघा शेवरबान. हा, हे हे कोणाचं? हे बरं वाटायला जरा हे वासरू. हा, या इकडे या. माहिती द्या चॅनलला. मामा, हे कुठून आले आहे?
हे गाव शेळगावचं आहे बघा.
शेळगावचा. घरी जन्मलेला आहे की आणल्या कुठून बाजारून?
घरी जन्मलेला आहे.
घरी जन्मला. इकडे या आपल्या इकडे जन्मलेत का असे लातूर साईड सारखे?
हो बघा.
बर बर. हे तसा गोरा होता काय तुमच्या गावात? हे असं म्हणजे होता काय लागवणीचा?
होता होता. हो.
बरं, किती महिन्याचा आहे गोरे?
हे 11 महिन्याचा.
हे सिंगल आहे ना? याची काय सांगायला किंमत?
50,000 रुपये.
एकाचे. वासरू चांगला आहे, किंमत जरा जास्त आली, जमवून द्या चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर. नंबर सांगा तुमचा.
7378.
7378.
717150.
717150. नाही नाही, वासरू चांगला आहे बरं. त्याला पोळी नाही, बोंबूट नाही, काही नाही, असं शन्नीवनी तयार आहे वासरू एकदम. हा, होते कमी जास्त करून द्यावं लागते की. हा, नाही नाही, चॅनल होय मामा, यूट्यूब चॅनल. बाबा, हे लागवणीचा गोरा आहे का मामा? बर बर. हे कोणा गावचा?
ठिबट ठिबट.
तुम्ही काय कमी घेता की द्यायच्यासारखं 500 रुपये घेता लागवणीला?
आमच्याकडे 1000.
1000 रुपये आहे लागवणीला. कुठं आहे तुमचं गाव?
मोटर गाय एकलारा.
एकलारा मोटर गाय, तालुका?
नांदेड.
मुखेड, मुखेड तालुक्यातले आहे. बरं बरं बरं. पायाला एकदम खडा चांगला वासरू आहे मामा. बकळ दुरून आल्या तुम्ही. बर बर. किती महिन्याचं आहे आपल्या वासरू? 1.5 वर्षाचं वासरू आहे. बरं, काय किंमत सांगायला?
70.
70,000. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देणार. हा, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
सांग नंबर घ्या.
हा, सांगा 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 की नंबर सांगा.
सांगा ना हो. आम्हाला
मोबाईल नंबर माहीत नाही तुमचा तुम्हाला? हा सुद्धा ठीक आहे, धन्यवाद. बर, अशा पद्धतीच्या जोड्यात हे कोणाची आहे मामा मोठी जोडी? या ठिकाणी सिंगल एक मोठा मामा तुमचा होय? बर बर. कोण्या गावचा आहे? जवळ उभं राहा, माहिती द्या जरा, चॅनलला टाकायचे यूट्यूबच्या. हे जोडीच होय वाटाले.
जोडी.
बर बर बर. कामाचे पक्के होईत म्हणा की.
कामाचे.
हा, उंचीला दिसालेत गळे आहेत खाली, 5-5 फूट उंच दिसालेत, पक्के दिसाले. कधी सुटलेत मामा?
आंबा.
हा, यावर्षी सुटलेत. बरं, काय किंमत सांगायला?
याची 1.10.
1,10,000. टायर गाडीला चलायसारखे दिसालेत.
गाडी काही.
हा, आता उसात सीझन आले जवळ, आता कोणी आलं गिरायक तर द्या जमून.
हो.
1,10,000 म्हणून बसू नका, टायर गाडीला द्या. तुमच्यासारखेच गरीब घेवाल राहतात. ओके. हा, नंबर काय आहे, मोबाईल नंबर तुमचा?
नंबर
पाठ नाही कोणाचा सोबत तिच्या सोबतीचा गिराईक कसं येलो तुमच्या कार्ड मोबाईल नसल्यावर?
जाते.
हा, हे महाराष्ट्रात सगळीकडे जाते चॅनलची माहिती. जर कोणता गाडीवान येऊन घेतो मला तर तुमच्या गावचे होईत का हे?
हो, मुगावची.
हा, तुमचा सांगा नंबर.
9011.
ओळख आहे यायची सगळी.
हा.
हा, 9011.
1425.
1425.
38.
38. मामा, ह्या बैलाला गिरायक आलं तर तुमच्या मोबाईल नाही जमून द्या. करा सहकार्य करा. हे शेतकरी जरा दिसालेत. हा, अनाडी दिसाले जरा, म्हणजे अनाडी म्हणून हे राग येऊ नये.
नाही, नाही.
नाही, हा मोबाईल फिबाईल वापरणारे ना. हो हो.